निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Ahilyanagar जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. लग्नासाठी नकार दिल्यानं तरुणीला बळजबरीनं गाडीत बसवलं, आळंदीला नेऊन खोलीत डांबलं अन बलात्कार केला. शेवगाव पोलिसांत पाच जणांवर गुन्हा दाखल आहे. यामध्ये एक कीर्तनकार महिलेचा समावेश असल्यानं एकच खळबळ उडाली आहे. एका एकोणावीस वर्षीय तरुणीस बळजबरीनं लग्न लावून देण्यासाठी चारचाकी वाहनामध्ये बसवून नेलं. लग्नासाठी नकार दिल्यानं तिला एका खोलीत डांबून ठेवण्यात आलं. बळजबरीनं तिच्यावर अत्याचार करण्यात आला. या प्रकरणी पीडित मुलीच्या फिर्यादीवरून पाच जणांविरुद्ध शेवगाव पोलीस ठाण्यात कलम चौसष्ट, एकशे सत्तावीस ऑब्लिक दोन, सत्याऐंशी तीन ऑब्लिक पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींमध्ये अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे, प्रवीण प्रल्हाद आंधळे, अनोळखी वाहन चालक, तिघेही राहणार सोने सांगवी, तालुका शेवगाव. सुनीता अभिमन्यू आंधळे, अभिमन्यू भगवान आंधळे, राहणार आळंदी, पुणे अशी आरोपींची नावे आहेत. सुनीता अभिमन्यू आंधळे या एक महिला कीर्तनकार आहेत. एक प्रसिद्ध कीर्तनकार ते स्वतःला म्हणून घेत आहेत. राष्ट्रीय कीर्तनकार अशी उपाधी त्यांच्यासमोर आहे. परंतु अनेक दिवसांपासून ते आळंदी येथे एक मुलींसाठी वारकरी संस्था चालवत आहेत. यातील आरोपी महिला ही एक वारकरी संप्रदायातील कीर्तनकार असल्याचं सांगते. याबाबत आम्ही त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु ते not reachable आहेत. एकोणावीस वर्षीय फिर्यादी मुलीस गुरुवारी दिनांक तीन जुलै रोजी वरखेड, तालुका शेवगाव येथून अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे, सुनीता आंधळे, अभिमन्यू आंधळे यांच्यासह वाहन चालक यांनी लग्न लावून देण्यासाठी बळजबरीनं काळ्या रंगाच्या इर्टिगा गाडी नंबर एम एच त्रेचाळीस सी सी अठ्ठ्याहत्तर बारा या गाडीमध्ये बसवलं. त्यानंतर आरोपींनी दमदाटी करून आळंदी, पुणे येथे नेलं. तेथे लग्नाला नकार दिल्यानं आरोपींनी एका खोलीत डांबून ठेवलं. तेथे बळजबरीने तिच्यावर अत्याचार झालाय असं पीडित मुलीनं फिर्यादीत म्हटलं आहे. याबाबत शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली विशाल लहाने हे तपास करत आहेत. Rajsatta news bureau, Shevgaon. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार. मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार. दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा.
तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.